नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राष्ट्रवादीचा अजित पवार गट सरकारमधून बाहेर, स्वतः अमोल मिटकरींनी केला खुलासा. राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान महायुती सरकारला अजित पवार ओझे झाले आहेत का, अशी चर्चा सध्या राज्याच्या राजकारणात सुरू आहे. हे सर्व सुरू असताना यामध्येच आता राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते आणि प्रवक्ते आमदार अमोल मिटकरी यांनी अतिशय मोठं वक्तव्य करत राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडवून दिली आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना अमोल मिटकरी म्हणाले, सातत्याने मित्रपक्षाकडून अजित पवार यांना टार्गेट कराल टार्गेट केलं जात असेल तर आम्हाला वेगळा विचार करावा लागेल. एवढंच नाही तर आम्ही आमचा निर्णय घेण्यासाठी स्वतंत्र आहोत, असं देखील यावेळी अमोल मिटकरी यांनी म्हटलं आहे. मात्र मिटकरी यांच्या वक्तव्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान अजित पवार गटामुळे महायुतीला लोकसभा निवडणुकीत फटका बसला अशी चर्चा सुरू असतानाच अमोल मिटकरी यांनी हे वक्तव्य केल्यामुळे अजित पवार गट आता सरकारमधून बाहेर पडणार अशा चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू झाल्या आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना मिटकरी म्हणाले, अनेक माध्यमांनी आणि राजकीय विश्लेषकांनी जे विश्लेषण केलं आहे त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामुळेच महायुतीचा फायदा झाला आहे, भाजपचा सुद्धा फायदा झाला आहे असं सांगण्यात आलं आहे. मात्र जाणीवपूर्वक दादांना, अजित पवारांना मित्रपक्षांकडून टार्गेट करण्यात येत आहे. परंतु यापुढे जर का मित्रपक्षाने मुद्दामपणे अजित पवारांना टार्गेट केलं तर आम्हाला आमचा वेगळा निर्णय घ्यावा लागेल, असा सूचक इशारा अमोल मिटकरी यांनी मित्रपक्षांना दिला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून अजित पवार गट खरंच राज्य सरकारमधून बाहेर पडणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.